नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या नऊ डिसेंबरच्या भागात तुम्ही पाहणार आहात. आज पारूने मस्तपैकी हिरवी साडी घातली आहे, छानपैकी ती नटलेली आहे आणि ही सगळी तयारी सावित्री आत्या जेव्हा बघतात तेव्हा त्या पारूला विचारतात, अगं काय चाललंय काय तुझं? पारू म्हणते, थोरल्या सुनेचं कर्तव्य पार पाडत आहे. मी सुरू केलेली पूजा मलाच पूर्ण करावी लागेल, माझ्या धनींसाठी, या घरासाठी. असं म्हणतच पारू पदराचं पाणी पिळून तांब्यात भरते. जमिनीवर लाल कापड हंतरते, त्याच्यावरच तांदूळ ठेवून त्याच्यामध्ये कळस ठेवते. कळसामध्ये आंब्याची पानं लावते, त्यावर नारळ आणि त्यावर एक फूल ठेवून त्याच्यासमोर लक्ष्मी व्रताचं पुस्तक ठेवते. देवाला नमस्कार करून पुस्तक वाचते आणि पूजा संपन्न झाल्यावर हळदी कुंकू आपल्या मंगळसूत्राला लावते. त्यानंतर ते डोळ्याला लावून ती आदित्यसाठी प्रार्थना करते. सगळं काही व्यवस्थित झालेलं असतं. तेवढ्यातच तिथं श्रीकांत येतो आणि पारूला ही पूजा करताना बघतो आणि त्याचबरोबर पारूच्या गळ्यातलं मंगळसूत्रही बघतो. हे सगळं बघितल्यावर तो खूप शॉक होतो. एव्हाना सावित्री आत्यांचं त्यांच्याकडे लक्ष जातं. तशा त्या पारूला हाक मारतात. पण जेव्हा पारू श्रीकांतकडे बघते तेव्हा तीही शॉक होते आणि पटकन आपल्या हातातलं लक्ष्मीव्रताचं पुस्तक ती आपल्या मंगळसूत्राला लावून मंगळसूत्र लपवते. तर प्रेक्षक हो, पारूनी ही पूजा कुणासाठी केली आहे हे श्रीकांतला कळेल का? कळल्यानंतर तो काय रिॲक्ट करेल? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.